उंचीची भीती अनेकांना असते. उंचावरून खाली पाहायचं म्हटलं तरी आपल्यापैकी अनेकांना भीती वाटते. एका न्यूयॉर्कमधल्या तरुणाचा अशाच विचित्र छंदाचा व्हिडिओ अलीकडे इंटरनेटवर व्हायरल होतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओतील तरुण अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरातील एम्पायर स्टेट या इमारतीच्या टेरेसवरील अँटेनाच्या टोकावर उभा राहत असल्याचं दिसतंय. उंचीचा धसका असलेल्या कित्येकांना या इमारतीच्या टेरेसवरून साधं खाली वाकून बघणं सुद्धा जमणार नाही. तिथे हा तरुण मात्र चक्क अँटेनावर उभा राहिलाय. एक हजार चारशे पस्तीस फुटांच्या उंचीवरून केलेला हा स्टंट म्हणजे एक रेकॉर्डच आहे. व्हिडिओतील तरुण हेलिकॉप्टरला जोडलेल्या एका दोरखंडाला धरून अँटेनाद्वारे उभा दिसतोय. हा दोरखंड अर्थातच व्हिडिओमध्ये दिसत नाहीये. तो कुठे उभा आहे त्याने स्वतःच कॅप्शनमध्ये सांगितलेलं आहे. तरुण हेलिकॉप्टरमधून आलेला एक दोरखंड धरून राहिला. आतापर्यंत दोन कोटी अकरा लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. अनेक लोकांनी या व्हिडिओवर कॉमेंट्समध्ये त्यांना वाटलेली भीती सुद्धा व्यक्त केली आहे. तर अनेकांनी या तरुणाचं कौतुक सुद्धा केलंय. Shraddha Shirke, Pudhari news.